ही छोटीशी पण सुंदर रांगोळी आपल्या अंगणात काढा. या ठिकाणी आपण 7 बाय 4ची रांगोळी काढत आहोत. पहिल्यांदा 7 ते 4 टिपके काढून घ्यायचे. त्यानंतर साईडला अशा प्रकारे चौकोन काढायचे आहेत. त्यानंतर 2 चौकोनमध्ये मधील बिंदूला आपण ते जोडून घ्यायचे. अशा प्रकारे आपण ते जोडून घेतले आहेत. आता या ठिकाणी जो सेंटरचा बिंदू आहे त्यामधून साईडला आपण रेषा काढणार आहोत 3. ज्या रेषा जोडल्या त्या पुढे आपण जो त्रिकोण आला आहे त्याला आपण जोडून घेणार आहोत. सर्व रेषा अशाच प्रकारे आपण जोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली रांगोळी पूर्ण झाली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.